हॅलो, स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
विशाखा तोरसकर.
विशाखा तोरसकर,
टच होऊन केला तरी चालेल, प्रत्येकाला नाही जमणार ते टच.
विशाखा विक्रम तोरसकर.
नाही, दोन.
अटीतटीचा सामना.
होय, परत आम्ही भाकरी भाजतो.
तीन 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 झाले, तीन झाले ते.
तीन नाही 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 झालाय.
नाही झालं.
पलटी नाही झालाय. पलटी गेला.
होता बाया, काडी दबता मेला.
बाद बाद ते टच झाला ना.
तीन असू दे, असू दे. तसाच पडला, पलटी नाही झाला.
नाजूक काम आता हा.
चार.
अगं मेरे भाकरी ती.
बाहेर गेला, बाहेर गेला.
जाऊन दे, चल.
ते स्टॉल लय लहान आहेत ते म्हणजे.
बांबू लय लहान.
चमचा पाहिजे. चमचा आणू चमचे.
नाही खेळलेला तेच तर देणार गेम.
सोपं सगळं सोनं.
चमचे आणू काय?
सहा.
Stop stop stop.
Stop. एक मिनिट, स्पर्धेला सुरुवात करा.
स्टार्ट.
एक पापड तळला, दुसरा पापड पण तळला, तिसरा पण तळला, चौथा पण.
हा, पाच.
पाच. वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
सहा. नाही चालणार ते, पाडा खाली.
तू मोज नाही, तू मोज किती ते.
तू मोज ना तिकडं नाही ती बरोबर.
बाद बाद तो बाहेर गेला.
बांगडी हलवायची नाही.
13. गेला, बाहेर गेला.
एक मिनिटामध्ये सगळे झाले तर परत उलटा करत या, त्यालाही पॉईंट मिळतील.
बाहेर गेला, बाहेर गेला.
परत परत करा, परत करा.
हा.
टायमिंग संपलं नाही ना अजून.
पॉईंट पॉईंट करा मग.
17, 18, हो, 19,
20,
2,
3, 4,
नाही, 4, 5, 6, 7, 8,
9, 10, 11.
11, 8 ठेव, 8 ठेव, 8 ठेवतो. 12, हा, 13, हा,
14, 15, 16.
15,
टायमिंग बघ, टायमिंग बघ.
16. टायमिंग आहे अजून.
गेला, बाहेर गेला, बाहेर गेला.
बाहेर गेला. 17,
हा. पुढचे घे, घे, परत घे, परत घे.
18, 19,
20, घे परत. बाहेर गेला, सोड, सोड, सोड.
23,
कर कर. 24.
24, 24.
परत कर. वेळ आहे अजून.
अरे बापरे.
25.
स्टिक तोंड घे, स्टिक पलटी कर, स्टिक पलटी कर, स्टिक पलटी कर, तोंडाकडनं घे.
ए,
3, 4, 5. बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला.
वाडीतील सर्व रहिवाशांना कळवण्यात येते की उद्या सत्यनारायणच्या महापूजेनिमित्त रात्र 9 वाजता भोजनाची व्यवस्था केलेली आहे, याची सर्व वाडीतील रहिवाशांनी नोंद घ्यावी. तसेच दुपारी सुद्धा सर्वांना श्री संतोष परशुराम तोरसकर यांच्या निवासस्थानी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. उद्या दुपारी आणि संध्याकाळी सर्व
आडवी नको राव.
सायली. बाहेर गेला.
काउंट काउंट बघ.
मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना व रहिवाशांना कळवण्यात येते की लवकरात लवकर उद्या सकाळी सभा मंडपात हजर राहावे. उद्या सकाळी उद्या सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी श्री सत्यनारायणजी महापूजा मंडळाचे सदस्य व वाडीतील रहिवासी श्री वसव संतोष परशुराम तोरसकर या दाम्पत्यांचे हस्ते सकाळी 8:30 वाजता संपन्न होणार आहे, याची सर्व वाडीतील रहिवाशांनी नोंद घ्या. तसेच त्यांच्या निवासस्थानी सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, याची सुद्धा नोंद घ्या. त्याचबरोबर संध्याकाळी रात्री 9 वाजता वाडीतील सर्व रहिवाशांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, याची सर्व रहिवाशांनी नोंद घ्या. धन्यवाद.
13, 14, 15, 16.
3. सोड सोड परत घे.
ये आता रे, इकडे जाऊ नको.
5, 6,
जरा पटापट स्पीड वाढवावं लागेल.
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16,
ए जरा स्पीड वाढवून दे.
17, 18.
परत परत परत.
परत कर.
Stop stop.
अरे परत दे तू.
18 गुण.
कर ना तू.
तो काय पहिलाच बात करत.
5, 1, 2,
तिसरी चपाती झाली,
3,
चौथी चपाती झाली, बाद झाली.
4,
सॉरी.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
काय
जेवण करायला की जेवायला म्हटलं?
जेवण करायला करायला की कशाला?
एक करायला 9 वाजता कसं
सकाळी ते तुम्हाला घरी सांगितलं असेल. नाही नाही, ते रात्री 9 सांगितलेलं आहे.
9 वाजता जेवायला सांगितलं रात्री.
श्रुती तोरसकर आणि रेश्मा तोरसकर यांच्यामध्ये
टाय
सेमी फायनल होईल, याची स्पर्धकांनी नोंद घ्या.
काय वाजू वाजू आली. रेशमाचे 21 आहे.
त्यांना 21-21 गुण मिळालेले आहेत. त्यासाठी दुसऱ्या क्रमांकासाठी त्यांची लढत होणार आहे, याची दोन्ही स्पर्धकांनी नोंद घ्या.
झालं. आताचा गेम आहे ग्लासातलं पाणी डोळे बंद करून टाकायचं बालडी समोर ठेवली बालडी.
खाली सगळ्यांना
तू डायरेक्ट डायरेक्ट कुडाळात जा, कुडाळात.
अगे सगळ्यांना खाली बांधणार, असं बांधणारच नाही मी. मला पण बांधू. आता हिने एक ऑब्झर्वेशन केलं.
दिसतं काय बघ आधी काय.
पाणी प्यावं लागेल. थांबा, जाऊ दे.
हा, समोर समोर, डावीकडे डावीकडे.
बोलायचं काही नाही बाबा. अंधार हवाय, मग अंधाराशिवाय कसं?
या फक्त मेन ना.
बरोबर आहे.
उजव्या हातावर चाल, उजव्या हातावर.
सांगायचं नाही, लगेच लगेच
उजव्या हातावर चाल.
हा, बरोबर आहे, बालटी बरोबर आहे.
ए मागे राहतर, मागे राहतर, उजव्या हातावर चाल.
पाठी पाठी.
सांगायचं नाही.
वरच्या अंगाने चाल मम्मी, वरच्या अंगाने चाल.
जायचं तिकडे जाऊन. परफेक्ट.
अरे वरच्या अंगाने चाल.
बरोबर बरोबर बरोबर. जा जा, मोसमात जा, मोसमात जा. हा.
इथे कुठे वाजले?
खुर्ची पण गेली.
हा, सगळी
ए, आवाज नको, आवाज नको. श्श. ए पाट्या.
हा, जावा, खाई जावा. डायरेक्ट घरी, डायरेक्ट घरी. बोलू नका, अजिबात नाही बोलायचं. चिटिंग करणार.
बरोबर. अरे वा, अरे वा.
अरे वा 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 वा, विजेत्या. अरे ओय, विजेता चालू झाली. हा, चला. वा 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 वा, विजेत्या. चला, द्या त्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा, हे बघ दिलं. बरोबर झालाय बघ. तुला सोडला हा, तुला
हा, बरोबर बरोबर बरोबर.
लेफ्ट घे, लेफ्ट घे, माझ्याकडे ये. इकडे लेफ्ट घे.
या, या. तुम्हाला दाखवते.
वहिनी वरच्या अंगाने, वहिनी वरच्या अंगाने.
हो, नाही तसं नाही हा.
सरळ सरळ सरळ.
वेस्ट वेस्ट ईस्ट वेस्ट. हा.
थांबा, बोलू नका, जाऊन दे. हा, मस्त पैकी. अरे
सरळ सरळ सरळ.
ए, बोलायचं नाही, तसं नाही, चिटिंग होतीये.
राईटला या, राईटला या, राईटला या, राईट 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 राईट. अरे नाही संपणार, अरे नाही संपणार.
पाठी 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 पाठी. नाही येऊन येऊन.
राईट या, राईट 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 राईट. इकडे या, इकडे इकडे नाही, इकडे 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 नाही.
त्याने जायचं वला पाणी म्हणतात ना, वला येता तसाच वल्याच्या याचा.
नाही नाही कर. नाही वला नाही, नाही वलाच नाही. तुका वला पाय थोडे कळणार.
हा, व्हेरी गुड.
बरोबर बरोबर, ये ये समोर आहे, समोर
तू आता कसा म्हणला?
ये, समोर आहे, समोर आहे, बरोबर. हा बरोबर बरोबर बरोबर, ये समोर ये, समोर ये, ये समोर आहे, समोर.
भाऊजी होता होता होता.
हा उंडील फणसगाव, ये बघ इकडे, उंडील फणसगाव, इकडे इकडे इकडे, उंडील फणसगाव वाया. हा बरोबर बरोबर, ये ये ये, बरोबर.
ओके.
नाही हो, तिचा काय बघ, तिचा आता हा डोळा अशी अशी बघत होती, मग मी बघितलं तिचा हा डोळा तिचा.
हे बघा, पुढून बघा, पुढून बघा.
कारण ती
हा बघा ना, बरोबर नाही, तसं काही नाहीये. भाऊजी सरळ सरळ, चिटिंग आहे ती, चिटिंग आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. सरळ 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 सरळ
बरोबर पुढे पुढे चिटिंग आहे. हा, थोडा अजून पुढे, थोडे पुढे, थोडं पुढे, अजून अजून.
सरळ जा, अजून चार पावलं पुढे जा. टाक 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 टाक. एक नंबर, एक नंबर. अरे आलेलो पण आलो. कोणता काढणार?
हे गोल फिरा. नम्रता समज की व्हिडिओ व्हायरल होणार आहे.
YouTube direct.
Insta, YouTube.
थांब, मी तुला सर्व उभं करतो.
दादा, इमानदारी समोर उभं करायचं.
आलेलो बरोबर, अजून काय होतं?
इमानदारी मी तुला बाजे समोर केलं. हे लोक हे तुला वाकडे तरी करत होती, मी तुला बाजे समोर उभं केलं तुला.
आगे सर या मम्मी स्ट्रेट आगे सर, सर या सर.
सरळ सरळ ये, सरळ चार.
ए, आता एकदम शांत, एकदम शांत,
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
एकदम शांत, एकदम शांत, एकदम शांत.
पुढे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.